छानपैकी कैरीचं पन्हं आज मला करून घ्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी इकडं 4 कैऱ्या गावरानी असलेल्या शिट्टी घेऊन घेतली, 3 ते 4 शिट्टी. आणि त्या कैरींची मी आधी आपण ज्याच्याने बटाटे शिलतो ना त्याच्याने ते कैरींचे सालं पण शिलून घेतले होते आणि मग ते कुकरमध्ये डायरेक्ट शिट्टी घ्यायला टाकले आणि तिकडं मी गुळाचं पाणीसुद्धा करून घेतलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय की माझ्या हाताला चटका लागतोय, कारण आताच मी शिट्टी काढली आणि खूप गरम मला चटके लागत होते जेव्हा मी ती पिळत होती तेव्हा, कारण जेवणाचा टाईम झालेला होता आणि माझे सासरे जेवणाच्या टायमाला येऊन गेलेले होते, तर मला पटापट करायचं होतं आणि त्यांना जेवणाचं ताट वाढायचं होतं. तर आता इकडं मी सगळ्या ज्या आंब्यामधल्या ज्या कोय असतात त्या पिळून काढल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी गुळाचं पाणी टाकणार आहे. नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं Marathi Pritiमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसानंतर आज आपला रुटीन व्लॉग येणार आहे आणि सर्वात आधी मी रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. अगदी सोपी रेसिपी आहे, सॉरी. आणि संध्याकाळचं छोटंसं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आता इकडं मी रई घेतली, तिच्याने छान असं ते जो कैरीचा आपण गर काढला ते छान फेटून घेतलं आणि त्याच्यानंतर याच्यात गुळाचं पाणी मी छान गाळून घेतलं. आता याला तुम्ही तुपामध्ये जिरे टाकून फोडणीसुद्धा देऊ शकतात, पण आमच्या घरी ते काही आवडत नाही म्हणून मी डायरेक्ट असं पन्हं देत असते पिण्यासाठी. आणि आता हे इकडं एक दोन भांड्यामध्ये इकडून तिकडून असं काढून घेते, म्हणजे ते पूर्णपणे मिक्स होऊन जाईल. आता संध्याकाळ झालेली आहे आणि घरात मी झाडझूड करून घेते आहे. आणि दुपारी आपण थोडंफार लोळलेलं असतो बेडवर, केशव झोपलेला होता, तर मग बेडशीट अस्ताव्यस्त झालेली असते, पांघरून वगैरे इकडे तिकडे झालेलं असतं, ते सगळं आपण नीट छान झटकून पुन्हा जर अंथरून घेतलं तर खूप छान फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे मी इकडं आधी हा बेड आवरून घेतला आणि त्याच्यानंतर पुन्हा मग झाडझूड करून घेणार आहे रूम्सची.
आणि इकडं आता पार्लरच्या रूममध्ये पण मी संध्याकाळी झाडू वगैरे मारून घेते. जो काही दिवसभरचे कटिंग वगैरे काय जे कचरा साचला असेल ते नीटनेटकं ठेवून देत असते. आणि ही माझी नवीन पार्लरची रूम आहे. एखाद दिवशी तिचा टूर तुमच्यासोबत शेअर करेल. आधी जे व्हिडिओ बघत होते त्यांना माहिती असेल की माझं घरातच एका रूममध्ये पार्लर होतं. आता ही बाहेर एक रूम बांधलेली आहे दुसरी आणि तिच्यात आता पार्लर सुरू असतं. आणि आज सकाळीच पार्लरमध्ये क्लायंट आले होते, त्याच्यामुळे घरं पुसायला सकाळी वेळ मिळाला नव्हता. त्यासाठी आता संध्याकाळी मी घरं पुसून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकताय की केसांना मी खूप जास्त ऑइल केलेलं आहे, हेवी ऑइल केलेलं आहे जास्त. आणि असं मी करत राहते. काही दिवसानंतर खूप एकदम जास्तचं तेल लावते आणि मग वेणी बांधून घेते, कारण खूप डोकं दुखत होतं ना, त्याच्यासाठी पण खूप तेल लावल्यानंतर छान वाटतं, रिलीफ वाटतं त्यासाठी. आणि आता इकडे हे घरं पुसून झाले की मी लगेच देवपूजा वगैरे करून घेईल आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागेल.
Priti आज bhakri करते ज्वारीची आणि पोकळ्याची भाजी टाकलेली हिने करायला.
थोडंसं सकाळचं पण उरलेलं आहे.
सकाळी पण केलं होतं आम्ही.
ये लोगों कितनी बुरी.
आणि हमारा बाहुबली वेट उठाते हुए. काय केशव, केशवने नवीन हेअरस्टाईल केली, कटिंग केली. मागून दाखव केशव कटिंग तुझी. वाव, हात काढ. अरे मान खाली ठेव. छान व्ही शेपमध्ये कटिंग केली त्याने आज. आणि आता कटिंग केल्यावर केशव छान दिसतो, स्मार्ट एकदम हँडसम. आणि Priti दिवसभराचा राग भाकरीवर काढते.
काय पण कसलं राग येईल मला, काही नाही, फक्त पापड करायला गेलो होतो उन्हामध्ये बस.
पापड करावं लागले मशीनीवर, ते गोळा करण्याचं खूप मोठं काम होतं.
आणि मेन उन्हात जाऊन सर्व करावं लागलं, उशीर झाला होता आवरायला सर्व. किती किलोचे पापड केले मग तू आज?
2 लाख किलोचे.
5 किलोचे. आधी 5 किलोचे केले होते, ते संपून गेले 2-3 महिन्यामध्ये. आता असं पण पावसाळ्यात ते बातडी होऊन जातात ना, त्यामुळे काही.
तुम्ही नक्की कमेंट करा, प्रीतीला bhakri कशी जमते, गोल करते की नाही. मग बघायचे ना कमेंट, कशी bhakri करते असं.
हो ना. पिठाला जास्त दिवस झालेत ना, त्याच्यामुळे ते कडक होते.
जमते का तुला तर bhakri?
इतक्या दिवसात तुम्हाला माहितीच नाही जसं काय. आधीपासून जमते मला.
मला पण जमते बरं का bhakri, काला काला म्हणून खायला. बघू शकता, प्रीतीची bhakri व्यवस्थित गोल आलेली छान. आणि अशा प्रकारे दुसरी bhakri पण तयार झालेली आहे. तरी तुम्ही बघाल, गॅस आणि चुल्यावरच्या भाकरीमध्ये खूप फरक असतो. हो, पण चुल्यावरच्या भाकरीचीच छान येते. नॅचरल कोळसाचं स्मोकी फ्लेवर येतं त्याच्यामध्ये. वाव, चांगल्यापैकी फुगलेली bhakri.